मंडळी नमस्कार. ठिकाण पुणे, संध्याकाळचे आठ वाजलेले असतात, खूप सारी गर्दी असते आणि त्या गर्दीमध्ये एका माजी नगरसेवकावर हल्ला होतो. त्याच्या अंगावर गोळ्या झाडल्या जातात. जवळजवळ तेरा जणांची ही टीम असते आणि गोळ्या झाडल्यानंतर पुन्हा जे आहे ते त्याच्या अंगावरती कोयत्याने सपासपा वार केले जातात. मग या नगरसेवकाची हत्या का झाली? ते लोक कोण होते मारणारे? घटना पुण्यासारख्या ठिकाणी भर लोकांमध्ये भर रस्त्यावर झाली कशी? नेमकं कारण काय? या सगळ्या गोष्टीचा खुलासा जे आहे ते आज या व्हिडिओमध्ये करणार आहेत. व्हिडिओ कंटिन्यू करा. पुण्यातील नानापेठमध्ये रविवारी रात्री घडलेल्या हत्याकांडाने खळबळ माजली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक Wanraj andekar यांची भर रस्त्यावर गोळ्या घालून आणि कोयत्याने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. पाच ते सहा बाईकवरून आलेल्या हल्लेखोरांनी Wanraj andekar यांच्यावर धडाधड गोळ्या झाडल्या. एवढेच नव्हे तर ते खाली कोसळल्यानंतर त्यांच्यावर कोयत्यानेही जे आहे ते वार करण्यात आले. हल्ल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आंदेकरांना लगेचच रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तेथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पुण्यासारख्या शहरात रात्री वर्दळीच्या जागी भर रस्त्यात असा गुन्हा घडतो. कायद्याची कोणतीही भीती बाळगत नसलेले हल्लेखोर थेट एक जणाचा जीव घेतात. या घटनेने प्रचंड जे आहे ते खळबळ माजली आहे चौकड आणि शहरात सध्या तरी जे आहे ते दहशतीचं चांगलं वातावरण आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी कुख्यात गुंड शरद मोहोळ याची भर दिवसा जे आहे ते हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच आता वनराज आंदेकरची हत्या करण्यात आली आहे. या हत्याकांडामुळे सध्या तरी परिसरात आणि पुण्यात दहशतीचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री साडेआठच्या सुमारात ही हत्या जी आहे ती झाली. त्याच्यामधले सीसीटीव्ही फुटेजही समोर आले असून त्याच्यामध्ये तेरा हल्लेखोर दिसत आहेत, ज्यांनी एकत्र येऊन आंदेकर यांना गोळ्या घातल्या, तसेच त्यांच्यावर कोयत्याने वारही केले. मग याच्यावरून असा अंदाज वर्तवण्यात येत आहे की हा हल्ला पूर्वनियोजित होता असा पोलिसांना जे आहे ते संशय आहे. कारण हल्ला करण्यापूर्वी त्या परिसरातील वीजही घालवण्यात आली होती. वनराज यांच्यावर बेछूट गोळीबार करून त्यांना खून त्यांचा खून केल्यावर सर्व हल्लेखोर पटापट बाईक्सवर बसून जे आहे ते तेथून फरार झाले. कौटुंबिक वादातून हत्या झाल्याचा संशय सध्या तरी पोलिसांना येत आहे. संशयित व्यक्तींना सध्या तरी जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची कसून चौकशी जी आहे ते करण्यात येत आहे. गणेश कोमरकर, सोमनाथ सयाजी गायकवाड आणि तुषार आबा कदम अशी जी आहे ती या तिघांची नावे आहेत, ज्यांना पोलिसांनी सध्या तरी रिमांडमध्ये घेतलेलं आहे. गणेश कोमकर हा कुख्यात गुंड बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर यांचा जावाई असल्याची माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. Wanraj andekar हे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस मध्ये नगरसेवक होते. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तर वनराजची आई म्हणजे राजश्री आंदेकर या देखील नगरसेवक होत्या. त्यांनी दोन वेळा नगरसेवक पद जे आहे ते भूषवले आहे. नंतर Wanraj andekar याचे चुलते म्हणजे उदयकांत आंदेकर हे देखील नगरसेवक होते. त्यांच्या कुटुंबातील आणखी एक महिला वत्सला आंदेकर यांनी पुण्याचं महापौर पद सुद्धा भूषवलेलं आहे.
अंदेकर कुटुंबाचा पुण्यातील गुन्हेगारी विश्वात मोठा प्रभाव असल्याचं आपल्याला बऱ्याच वेळेस दिसून येतं. गेल्या पंचवीस वर्षापासून अंदेकर टोळीत पुण्यातील अनेक गुन्हेगारी घटनांमध्ये जे आहे ते त्यांचा हात आहे. गँगस्टार प्रमोद माळवदकर या गुंडाच्या खून प्रकरणी वनराजचे वडील बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकरला आजीवन कारावासाची शिक्षाही झालेली होती. तसेच त्यांच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारहाण यांसारखे गंभीर गुन्हे जे आहेत ते दाखल केलेले आहेत ऑलरेडी पोलिसांमध्ये. सूर्यकांत अंदेकर हा अंदेकर टोळीचा म्होरक्या असून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. अंदेकर कुटुंबाच्या गुन्हेगारी इतिहासामुळे या घटनेने राजकीय आणि सामाजिक स्तरावर तीव्र प्रतिक्रिया जी आहे ती उमटवलेल्या आहेत असं आपल्याला दिसून येत आहे.